मराठी राजभाषा दिन. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला. मराठी भाषा गौरव दिन दरवर्षी 27 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी श्री विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवशी साजरा करण्यात येतो. कुसुमाग्रज यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोलाचे योगदान दिले असून मराठी भाषा ही ज्ञानभाषा होण्यासाठी अथक परिश्रम घेतले आहेत. जीवनलहरी, किनारा, मराठी माती, वादळवेल इत्यादी प्रकारचे त्यांचे प्रकाशित काव्यसंग्रह आहेत. तसेच दुसरा पेशवा, वीज म्हणाली धरतीला, नटसम्राट, राजमुकुट इत्यादी त्यांची गाजलेली नाटकं आहेत. वैष्णव, जान्हवी, कल्पनेच्या तीरावर या कादंबऱ्या अशा अनेक साहित्यांनी कुसुमाग्रज यांनी मराठी भाषेचे महत्त्व लोकांसमोर मांडले आहे. मराठी दिन हा दिवस मराठी भाषा दिन, मराठी राजभाषा दिन, गौरव दिन अशा अनेक नावांनी साजरा केला जातो. कुसुमाग्रज यांचे मराठी साहित्यातील योगदान अवर्णनीय आहे. त्यांनी त्यांच्या साहित्याची सुरुवात कवितेपासून केली. पुढे कथा, कादंबऱ्या, ललित वाङ्मय, नावाजलेले साहित्य रचना त्यांच्या लिखाणातून अवतरत गेली. भविष्यातील पिढीने हा मराठीचा वारसा पुढे चालवावा म्हणून राजभाषा दिन साजरा करण्याची प्रथा सुरू झाली आहे. 27 फेब्रुवारी या दिवशी केवळ महाराष्ट्रात, भारतात नव्हे तर संपूर्ण जगभरात हा दिवस साजरा करण्यात येतो. हा दिवस साजरा करताना मराठी गायन, वादन, वक्तृत्व स्पर्धा, मराठी निबंध स्पर्धा, शास्त्रीय संगीत यांचे आयोजन केले जाते. नाटकांचे आयोजन करून मराठी भाषेला एक दिशा दिली जाते. आपल्या मराठी संस्कृतीचा वारसा खूप मोठा आहे. आपल्या या मराठी मातीत मराठी चित्रपट, नाटक, काव्य, कविता इत्यादींचा फार मोठा वाटा आहे. अशाच अनेक गोष्टींमुळे आजपर्यंत आपण हा मराठी वारसा जपत आलेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी नेहमीच मराठी संस्कृतीचे आणि मराठी भाषेचे रक्षण केले. एवढेच नव्हे तर अनेक प्रसिद्ध कलाकार या मराठी मातीतच घडले. गानसम्राज्ञी लता मंगेशकर, सचिन तेंडुलकर, नाना पाटेकर, माधुरी दीक्षित तसेच पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, समाजसेवक अण्णा हजारे, समाजसुधारक बाबा आमटे तसेच उत्तम मराठी लेखक, नाटककार पु ल देशपांडे यांच्यासारखी अनेक रत्ने मराठी मातीत घडली. पण या मराठी भाषेला लोक विसरत चालले आहेत. मायबोलीचा त्याग करून लोक इंग्रजी भाषेचा अवलंबन करीत आहेत. इंग्रजी ही काळाची गरज नक्की आहे याबद्दल शंका नाही, पण त्यासाठी मराठी भाषेला विसरणे योग्य नाही. मराठी बोलणारा माणूस नोकरी, व्यवसाय, उच्च शिक्षण या निमित्ताने जगाच्या कानाकोपऱ्यात चालला आहे. तिथे जाऊन हिंदी, इंग्रजी सारख्या इतर भाषा अवगत करून मराठी भाषेला विसरतो आहे.
ज्या मायबोलीत आपण जन्मलो आणि या मायबोलीने आपल्याला घडवले त्या मायबोलीचा आपण आदर केला पाहिजे. मराठी भाषेचे संवर्धन केले पाहिजे. आजच्या नवीन पिढीला महाराष्ट्राचा इतिहास, मराठी इतिहास, आपले साहित्य वाचायला प्रवृत्त केले पाहिजे. आपण सर्वांनी मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. ही सुरुवात आपल्या घरापासून करायला हवी. अशा गोष्टींमुळेच मराठी दिन साजरा केल्याचे खरे सार्थक होईल. धन्यवाद.